कुस्ती थोडी चांगली आल्या म्हणून चांगला पंच तिथं असणं महत्वाचं. सुभान मुल्ला या पैलवानाला गणेश कदम यांच्या वतीनं एक हजार रुपये. आदर्श विद्यालयाला सायन्स साईड शिकणारा पोरग राष्ट्रकुल आकुड्याला सराव करताय. चंद्रहार दादा पाटील यांचा पट्टा आहे. विनोद खसबे यांच्या वतीनं सुभान मुल्लाला दोनशे रुपये. इच्छा आता आतले पंच कंडका निर्णय द्यायचा. पंच म्हणजे परमेश्वर, न्यायदेवता आंधले, पण पंच म्हणजे पंचतत्व आहे. पंच पंचमुखी परमेश्वर म्हटलेला आहे. आतल्या पंचानी कंडका निर्णय द्या. जर एखादी खट्ट कुस्ती असेल तर जाणकार पंच आपण बाहेरला देऊया. गावातल्या पंचांनी चांगलं काम केलं. आता पुढले पैलवान सगळे चला, तीन हजार चार हजार चला, थांबवू नका आता या. खशबा मधने कान्हरवाडीचा, अमोल नरवे पिंपरीचा चला या. निनाद बडरे आटपाडीचा, प्रथमेश कोराडे कडेगावचा.
शिवाजी आनंद
बल्ले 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 बल्ले.
शिवाजी आनंद.